रामकृष्ण हरी दामोदर कृपा आरणेश्वर चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे तरी सुंदर असं भजन आहे हार घाली ते पांडुरंगाला आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद हार घाली ते पांडुरंगाला हर घाली ते पांडुरंगा गजर हरी नमाचा केला गजर हरी केला हर घाली ते पांडुरंगाला हर घाली ते पांडुरंगाला गजर हरी नमाचा केला नमाचा केला जनाबाईने बनविला हार मंजुळेचा महिमा फार जनाबाईने बनविला हार मंजुळेचा महिमा फार लाह्या पोह्यांचा बणविला लाह्या पोह्यांचा बनविला काला दहीटा कोणी वाटी गोपाळ दही टा कोणी वाटी गोपाळ आर घाली ते पांडुरंगा हर घाली ते पांडुरंगाला गजर नमाचा केला गजर नमाचा केला चंद्रभागा भीमाची पाण्याची आंघोळ चंद्रभागा भीमाची पाण्याची आंघोळ भक्त पुंडलिक रा निर्मळ पुंडलिक राहे निर्मळ आळंदीवरुणाली पालकी आळंदीवरुणाली पालकी मुक्ता सोपान निवृत्ती मावली मुक्ता सोपान निवृत्ती मावली हार घाली ते पांडुरंगाला गजर हरी नमाचा केला हार घाली ते पांडुरंगाला गजर हरी नमाचा केला गजरहारीनामाचा केला एका जनार्दनी पूर्ण कृपेने एका जनार्दनी पूर्ण कृपेने नामा म्हणे रुक्मीवररा नामा म्हणे रोक्मीवर चरण ते दाखवा पांडुरंगा चरण ते दाखवा पांडुरंगा गजर हरी ना केला गजर हरी ना केला हार ते पांडुरंगाला हार ते पांडुरंगाला गजर हरी नमाचा केला गजर हरी न केला गजर हरी न माचा केला हरी न माचा केला धन्यवाद